नमस्कार, मी अनिल वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष. आपण कमी वेळेमध्ये या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर या पत्रकार परिषदेला माझे सहकारी मित्र महानगर उपाध्यक्ष आशिष भाऊ सपकाळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रज्वल चव्हाण आहे, अनिल बागुल आहे, माझे तालुक्यातील पदाधिकारी आहे. मित्रांनो, पत्रकार परिषद घेण्याचं कारण एक असं होतं की चाळीस पन्नास वर्षापासून नारपार नदीजोड प्रकल्पासाठी या खानदेश भागातून म्हणजे खास करून नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामधून अनेक नेत्यांनी यासाठी संघर्ष केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं समजून घेण्याचा प्रयत्न आपण हा केला पाहिजे की नदीजोड हा नारपार नदीजोड प्रकल्प म्हणजे काय. आपले गिरणेचा उगम हा हा पेठ सुरगाणा या तालुक्यामधून होतो आणि त्याच्या त्याच तालुक्यामध्ये डोंगराच्या पलीकडे नार, पार, अंबिका, तान अशा नद्या आहेत, त्या फार मोठ्या आहेत, त्यांचा उगमस्थान तिकडे, म्हणजे त्या आपल्या हद्दीतल्या आहेत.
एक एक
म्हणून जर समजा त्या डोंगराला दोन बोगदे करून, म्हणजे कमीत साधारणतः त्याचं बारा किलोमीटरचं अंतर आहे, त्या बोगदे करून ते पाणी गिरणेला जोडण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, जेणेकरून गिरणे मधून ते पाणी तुमच्या गिरणा धरणामध्ये येईल आणि या काठावरचे जे काही सतरा तालुक्यांना याचा लाभ होणार आहे, कमी जास्त नाही सतरा तालुक्यांना याचा लाभ होतो. आज गिरणेची क्षमता, गिरणा धरणाची क्षमता ही केवळ बावीस टी एम सी आहे. जर हा नदीजोड प्रकल्प झाला तर याला जवळपास अकरा टी एम सी पाण्याची वाढ होणार आहे, जेणेकरून हा भाग सुजलाम सुफलाम होईल असा एक दृष्टिकोन ठेवून लोकांनी याच्यासाठी अनेक वर्षापासूनची मागणी केलेली होती. मागच्या अधिवेशनामध्ये सन्माननीय या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याला मंजुरी दिली आणि साडेसात हजार कोटी मंजुरी केले. परंतु काय कुठं काय घोडमेलं काही माहीत नाही, परंतु केंद्राचे मंत्री जलमंत्री सी आर पाटील यांनी दोन तीन दिवसापूर्वीच या विषयाला स्थगिती दिलेली आहे. म्हणजे जेणेकरून हा या खानदेश भागातील रहिवाशांवरती फार मोठा अन्याय हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण त्यांचं काहीच मागितलेलं नाही, आपण हा आपला हक्काचं पाणी आपण त्यांच्याकडनं मागतो. परंतु दुर्भाग्यपूर्ण एक अशी गोष्ट आहे की इतका मोठा विषय होऊन जातो. या जिल्ह्यामध्ये तीन मंत्री, कॅबिनेट मंत्री, परंतु एकही मंत्री या विरोधात बोलायला तयार नाही.
जर समजा हा नारपारचा जर हा विषय, हा प्रकल्प जर यशस्वी झाला तर याच्यामध्ये लोकांचं जीवनमान फार मोठ्या प्रमाणात उंचवणार आहे. आज गिरणा काठावरच्या गावांना पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणात भासते. गिरणा धरण या लोकांची पूर्तता ती पूर्ण करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघितलं तर लोकसंख्या वाढणार आहे, उद्योगधंदे येत नाही, बेरोजगारीची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून हा प्रकल्प होणं खूप गरजेचं आहे. परंतु एकही मंत्री या संदर्भामध्ये बोलायला तयार नाही, एकही लोकप्रतिनिधीने याच्या विरोधात आवाज उचलला नाही की आमच्या लोकांवरती अन्याय होतोय बुवा. म्हणून यांना खरोखर या पदांवरती राहण्याचा अधिकारच नाही मुळामध्ये. ज्यांना या तालुक्यातील या गिरणा काठेवरच्या लोकांवरती होणारा अन्याय जर यांच्याकडनं सहन होत असेल तर यांना यांच्या मंत्रिपदावरती राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिघही मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी या ठिकाणी करत आहे. जर त्यांच्यामध्ये थोडीफार जरी नैतिकता शिल्लक असेल, त्यांना जर कुठेतरी असं मनाला वाटत असेल की एक सी आर पाटील खानदेशचा पुत्र आहे, परंतु त्यांची लढाई त्यांच्या राज्यासाठी सुरू आहे, परंतु इथले लोक ज्यांना या समस्या भेडसावतात असे मंत्री या ठिकाणी शांत असल्यामुळे त्यांचा आम्ही निषेधही करतो आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणीही करतो. आणि भविष्यामध्ये नारपार नदीजोड प्रकल्प हा यशस्वी झाला पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन उभं करण्याची आम्ही तयारी करतोय. त्याची सुरुवात येणाऱ्या मंगळवारपासून आम्ही तालुका स्तरांवरती रास्ता रोको, सोमवार का मंगळवार किंवा सोमवार, सोमवारपासून आम्ही प्रत्येक तालुका स्तरावरती रास्ता रोको आंदोलन घेऊन या गोष्टीचा सुरुवातीला निषेध नोंदवणार आहोत.
तेरा तारखेला
आणि मुख्यमंत्री साहेब हे तेरा तारखेला येणार आहे, त्या दिवशी त्यांना आम्ही आमच्या व्यथा सांगण्याचा एक प्रयत्न करू. बघू भविष्यामध्ये जे जे नारपार नदीजोड प्रकल्पासाठी जे जे करता येईल, जे जे आंदोलनं करता येतील त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कटिबद्ध राहील.
मुख्यमंत्र्यांना काही निवेदन देणार का तुम्ही? कारण महाराष्ट्रातलं जे पाणी आहे ते गुजरातकडे चाललं आहे.
आता
यापूर्वी अनेक आंदोलनं झाली, मात्र हा तेवढ्यापुरता तेवढा विषय असतो.
विषय असा आहे, मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनेच तिला मंजुरी मिळाली ना. उपमुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस याला मंजुरी दिली त्यांच्या परवानगीने दिलेली आहे. ज्या अर्थी जर एखादा मंत्री, केंद्रीय मंत्री जर याला स्थगिती देत असेल तर त्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे होता. म्हणजे राज्याच्या निर्णयाला किंमतच राहिलेली आहे ना. एका ठिकाणी दोन महिन्यामध्ये तुम्ही निर्णय घेता आणि तात्काळ दोन महिन्यामध्ये त्याच सरकारचे त्याच सरकारचे म्हणजे केंद्रातही बीजेपीचं सरकार आहे आणि राज्यातही त्यांचं आघाडीचं सरकार आहे ना, युतीचं सरकार आहे. म्हणजे कुठेतरी हे लोक सत्तेमुळे लाचार झाल्यासारखे वाटत आहे, हे केंद्राला नकार देऊ शकत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे.
तुम्ही जिल्ह्यातील तीन मंत्र्यांबद्दल बोलले की त्यांचे राजीनामे मागणार आहात, तर आता मुख्यमंत्री ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडे थेट मागणी करणार आहे का?
हम्म. प्रश्नच नाही. अरे त्यांना मागायची गरज काय, त्यांनी नैतिकता घेऊन दिलं पाहिजे ना.
त्यांना इथं कळलं पाहिजे की लोकांवरती अन्याय होतोय. आपल्याकडे पाट पाणी पुरवठा मंत्री आहे, तुम्ही त्या पाणी पुरवठा काहीतरी योजनांसाठी तुम्ही केंद्राकडे मागणी करता. अरे हे सो सोपं आहे ना. आज अकरा टी एम सी जर पाणी वाढलं तर आज किती मोठा प्रश्न पाण्याचा सुटणार आहे. याचं जर त्यांना गांभीर्य नसेल तर मग कोणी सांगायचं त्यांना, आपण सांगायचं का?
विधानसभे हा विषय डोळ्यासमोर ठेवत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणार.
नाही, विषय निवडणुकीचा नाही, तो निवडणुकीचा निर्णय राजसाहेब घेतील, परंतु हा ज्वलंत प्रश्न आहे. म्हणजे माझी तर अशी एक विनंती आहे की पत्रकार बांधवांनी सुद्धा याला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी दिली पाहिजे किंवा तुम्ही लोकांमध्ये एक प्रकारची जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. कारण भविष्याचा आजचं ठीक आहे, आज कुठेतरी ॲडजस्टमेंट होऊन जाते, परंतु जर येणाऱ्या दहा पंधरा वर्षाचा जर आपण विचार केला ना तर पाण्याची एक भयानक परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होणार आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो, एक लक्षात घ्या, आपण किती किलोमीटर मागतोय? फक्त बारा किलोमीटर. तिकडच्या भागामधून पूर्व ना
पूर्व
पश्चिमेकडून आपल्याला पूर्व वळण्यासाठी फक्त बारा किलोमीटरचा विषय आहे. किती? बारा किलोमीटर. गुजरात सरकार हेच पाणी एकशे चाळीस टी एम सी पाणी कुठे घेऊन चाललेलं आहे? खबाटा धरण आहे, साडेचारशे किलोमीटर.
साडेचारशे.
किती? साडेचारशे किलोमीटर लांबीवरती घेऊन चाललेलं आहे. म्हणजे जर इतकं जर सोपं जर त्यांना इतकं सोपं येते आणि आपल्याला बारा किलोमीटर जर अवघड वाटत असेल मग आपल्यावर होणारा अन्याय आहे ना. आपण काही त्यांचं मागत नाही, आपण गुजरातमधून पाणी आम्हाला द्यावं असं आपण म्हटलंच नाही, आमच्या हक्काचं पाणी द्या. तुमच्या माहितीसाठी सांगतो की एकोणीसशे सत्त्याण्णव साली एक करार झालेला आहे. गुजरातचं पाणी, हद्दीतलं पाणी गुजरातने गुजरातला घेऊन जावं, महाराष्ट्रातल्या हद्दीतलं पाणी महाराष्ट्राने महाराष्ट्रात न्यावं, असा एक करार आहे. त्याची अंमलबजावणी होत नाही.
बरोबर.
चल, धन्यवाद.